नमस्कार मित्रांनो, मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कशाच्या संदर्भात आहे. आता मी थेट कोकणामधून आहे, माझ्या आचरा या गावी. तुम्हाला मी बॅकसाईडचा दाखवतो निसर्ग. हिरवगार असं आपलं कोकण. आता सध्या सीझन चालू आहे, आंबा, फणस, काजू. ते बघू शकता तुम्ही, मोहर लागलेला आहे. आंबा थोडा लेट आहे, पण काजू आलेले आहेत. आता ह्या सीझनला काजूची भाजी आहे, त्याच्यामुळे जी मार्केटमध्ये 1000 रुपये किलो मिळणारी काजूची भाजी आहे, ती काजूची भाजी खाणं म्हणजे एक भाग्यच आहे आणि ते कोकणकरांना लाभलेलं आहे. तर ही ओले काजू म्हणजे सुरुवातीला ते फक असतं आणि नंतर काही दिवसांनी त्याची पूर्ण बी तयार होते. तर सुरुवातीचं जे फक असतं ते कसं सोलायचं आणि त्याच्यानंतर त्याची भाजी कशी करायची हे आज आई आपल्याला दाखवणार आहे. तर थेट किचनमध्ये जाऊया आपण. किती वरती लागलेत बघा पपई. आणि हे आमचं छोटंसं किचन. ते आई आणि पप्पा काजू सोलायला बसलेत. पप्पा हाय करा. आई, आई
हा.
दाखव बघूया सोलून कसे काय काय सोलतं ते.
म्हणजे हे काजू पिके, याची बी अशी काढायची. हे आम्ही साठवतो असला आणि खतात टाकतो, खत बनवतो ह्याचा. हे असे सोलायचे आणि ही फका अशी सोलायची, नंतर ती कापायची. कोण कोण कापतात, कोण कोण चिरतात काठीने, नंतर मी दाखवते.
पप्पा तुम्ही काय बसलास आडवळ घेऊन?
चिरूक.
ही फका आता चिरून ह्याचो गर काढूचो.
आता आमच्या पप्पा चिरून दाखवतात, चिरून बघूया कसे चिरतात ते. आडळ्याक धार बरी हा,
काढलं होती फका कापूसाठी.
खाली पडला बघा.
कशी किलो गावता ही?
ही लय महागत, ओले काजू लय महाग. 100रान वाटो लावतात, एवढंसं वाटो, पण 30 एक गर असतात त्याच्यात. 100 रुपये वाटा.
100 रुपये वाटो.
आत्र्या बाजारात.
आणि मग ह्या सोललेल्या काजवाचा काय करूया?
सोललेल्या काजवाची भाजी कराची, हकाच्या घराची भाजी म्हणतात.
आणि हे जे सुकलेले घर आहेत ते?
सुकलेले ते शाप सुकवूक होय आणि मग हे भाजूक होय, ते काजू गर झाले.
मटणात टाकतात, चिकन मध्ये टाकतात.
हे काजू घर आणि ह्याची भाजी करूची.
याची भाजी.
मटणात चिकनात टाकतात.
हे आपण सगळ्यात टाकू शकतो, मटणात, चिकन मध्ये लय भारी जाता त्याची भाजी.
हे बघा, हे आमच्या पप्पांनी सोलले, त्याचे दोन भाग केलेत. आता आई अखंड काजू त्याच्यातून काढून दाखवते काठीच्या साहाय्याने. अंगठ्यात धरल्या ना, काठी त्याच्या पोटात घुसवल्यान.
हे का भांग डोळो म्हणतो आम्ही. आम्ही लहानपणी लय असले सोलू.
भांगडोळो.
भांग डोळो.
भांगडोळो म्हणजे?
ह्यो डोळो असता, हेका डोळो म्हणतात. ह्यो असता, हय असता तो काठीन काढायचो आणि ह्यो भांग काढायचो. ह्यो भांग आणि ह्यो डोळो आणि तो असो एक लागलो तो फुसाक होय आणि तो असो काजू अक्को काढायचो.
त्याचो डीक लागलो हाताक तो. अरे वा.
असे काजू हिकाक येतात. हे हात लीक लागलो तो हातान पुसायचो.
नीट दाखव असो फिरवून. थांबा थांबा, आता पप्पा दाखवतात आमचे. काठी खायची घेतला असती. पण भाजी करताना तर ते कापूकच होय ना, का अख्खे टाकायचे भाजी येत?
भाजी धक्के म्हणजे सोलूक होय, दोन डाळी परत करूक होय.
अक्को गर इलो हा, अक्को गर इलो सोलून असो अक्को गर येतलो आणि असो चिरून असो अर्धो अर्धो गर येतलो, चिरून असो अर्धो अर्धो आणि हो सोलून अक्को गर येता.
अरे वा.
हे बघा, डायरेक्ट अक्को गर गर काढलेलो आहे याच्यातून सोलून बघा अक्को गर.
भाजी करताना हे गरम पाण्यात टाकायचे, फुसायचे आणि गरम पाण्यात टाकायचे, मग त्याचं डीक सगळं जातलो. दोनदा गरम पाण्यात धुवायचे आणि मग भाजी एक वापरायची.
मग आता हे सालातसून काढलंच नाही ते.
सालासून काढूचे होत.
आणि हे सुकलेले काजू, हे सुकलेले काजू आहेत आणि हे जे कंपोस्ट तयार होत आहे याचा. हे बघा, खाऊक पण वापरतो आणि कंपोस्ट पण तयार होता खत.
हे असे सालासून काढूचे.
असे सालासून काढायचे, नंतर ते धुवायचे. डीक लागलो काय मधी मधी असो हातान पुसायचो आणि कपड्यान.
आणि आधी तेल लावला तर करूच्या आधी?
तेल नाही, मग हातात चुळचुळतले. आधी डिकान सुळसुळत, तेल लावून आणि सुळसुळतले. तेल सगळा झाल्यावर तेल लावायचा हाता, कपड्यान पुसायचा आणि मग हात साबणान धुवायचे.
पप्पा, आता मग ह्याचा काय करतलास?
हे आता काजू होत, ह्याची काजी काढून झालेली आहेत. ह्याचा आता कंपोस्ट तयार करूचा असा. हे आम्ही आता हे असे बारीक करतो आणि असे कंपोस्टमध्ये टाकतो. म्हणजे हे 2-3 महिन्यांनी त्याचा कंपोस्ट तयार होता, खत तयार होता कंपोस्ट.
खत.
आणि मग हे आमका झाडांका आम्ही घालतो. असे वेगळा विकत आणत नाही आम्ही खत. तर ह्या असं ओल्या कचऱ्यापासून जे आम्ही कंपोस्ट तयार करतो त्याच्यात हे जे आता काजूच्या टायमात काजू तयार होतात, या काजूचा आम्ही कंपोस्ट खत तयार करतो असं.
आणि मग त्या सगळ्या झाडांका घालतास?
आणि मग आम्ही त्या सगळ्या झाडांका घालतो. या तयार झालेला बघ, हे बघ, हे तयार झालेला खत असा कंपोस्ट तयार केला. हे मी आता उघडतोय. ह्या बघा, हे सगळं कंपोस्ट तयार झालेलं आहे बघा, एकदम काळा काळा कंपोस्ट तयार झालेला आहे.
अरे वा,
हे ओल्या कचऱ्यापासून तयार केलेला कंपोस्ट आहे. असं आम्ही कोकणात तयार करतो.
ओलो कचरो काय टाकणारच नाही.
जवळजवळ नाही नाही, हा आता जवळजवळ 8 ते 10 किलो कंपोस्ट तयार झालेला आहे बघा. तसंच आणि हे आता ह्याच्यात तयार होत आहे बघा. हे ओला कचरा आम्ही फेकून देत नाही, हे ओल्या कचऱ्यापासून आम्ही कंपोस्ट तयार करतो.
मग आता ह्या त्याच्यात टाकायचा.
आणि ते काजू, आता जे काजू आम्ही बारीक केले ते बघा, हे आम्ही काजू बाजू केले. हे आता हे ओल्या कचऱ्यामध्ये कंपोस्ट तयार होतला. हे सगळे काजू ह्याच्यामध्ये, हे बघा, हे काजू सगळे आहेत बारीक केले, हे कंपोस्ट ह्याचं कंपोस्ट तयार होतला. जसा ह्या कंपोस्ट तयार झाला 3 महिन्यानंतर, 3 ते 4 महिन्यानंतर, 4 महिने लागतात, तसा ह्या कंपोस्ट तयार होतला.
4 महिने लागतात.
ह्याच्यात माती थोडीशी मिक्स करूची लागता, मग थर थर तयार करूचे लागतात.
हो
आणि मग संपूर्ण झाला की 2-3 महिने ठेवायचं लागतं आणि मग त्याचा कंपोस्ट असा तयार होता.
हो. मग तुम्ही ह्या सगळा खत झालेला ह्या सगळ्या झाडांका घालतास.
हा, सगळ्या झाडांका आम्ही वापरतो आणि त्याच्यापासून नैसर्गिक खतापासून चांगली फळं आमका मिळतात.
ह्यो पेरू ना, ह्यो कधी लागलेलो?
हा, हे पेरू आता 2-3 वर्ष झाले हे पेरवाक, हो धरलेले आहे.
धरलेलो ना मागे.
आता परत फुलाक तयार होत, फुला येतली आहेत, फुला येली का मग परत फळा येऊक तयार होतील.
ह्यो पपैया,
हा समोर
वांग्या खाय आता.
हे बघा, ऑर्गेनिक खतापासून तयार केलेली वांगी.
वांगी. ठीक आहे.
ही सगळी छोटी छोटी वांगीची झाडं आहेत. इथे मिरची आहे, लवंगी मिरची, खूप तिखट आहे.
मिरची, लवंगी मिरची. वर घड तयार झालो केळीचं.
इथे केळीचा घड आहे, दिसत असेल तुम्हाला, सफेद सफेद कपड्यामध्ये गुंडाळून ठेवला आहे.
वानर
जर गुंडाळला नसेल तर मग माकडं ठेवणत नाही.
वानर खातीत म्हणून आम्ही ती पिशवी घालूची लागतं.
बाकी ही सगळी आमच्या पप्पांची ग्रीनरी. इथे पण पपई आहेत वरती, खूप वरती लागलेत, काढायचे म्हणजे भारी पडतात. बघा केवढे मोठे मोठे आहेत, सूर्यामुळे दिसतील का नाही दिसतील, बघा पिवळे पिवळे झालेले दिसत असतील तुम्हाला. हा जो ओला कचरा जमा करतात आमचे पप्पा, ते सगळं खत बनवून ह्या झाडांना घालतात. चला आता काजूची भाजी बघूया. त्याचे कापा करून तुकडे करून त्याला मीठ लावून तसाही खाल्ला जातो. हो ना पप्पा? आता हे तुम्ही मीठ वगैरे लावून खाणार. आता काय मीठ लावून
हे आता मीठ लावलं. आता मीठ लावल्यानंतर एकदम टेस्ट येणार. एक खाव की एकदम गोड.
तर माका एक देवा.
येवा बोंडू खाऊ केवा.
येवा मित्रांनो, काजूचा बोंडू खाऊ मीठ लावलेलो. आ भारी.
एकदम गोड ना.
ओले काजू सोलून झालेले आहेत आई आणि पप्पांनी जे सोललेले मगाशी, तर त्याची आता आपण किचनमध्ये जाऊन भाजी करूया, सुकी भाजी, आणि त्याची रेसिपी मी तुम्हाला आता थोड्याच वेळात दाखवतो. आपल्याला काजूची सुकी भाजी करायची आहे, त्यासाठी आईने हे वाटप काढून ठेवलं आहे. इथे खोबरं आहे, ओल्या नारळाचं, कांदा आणि लसूण, हे आपण आता भाजून मिक्सरला लावून घेणार आहे. आता आईने चुलीवर कांदा आणि लसूण भाजून घेतला आहे, आता त्याच्यामध्ये खोबरं टाकणार आहे.
आता हे भाजून झालं की मिक्सरला लावायचं आहे आणि त्याच्यानंतर आपली पुढची प्रोसेस असणार आहे. तर मित्रांनो, आपले हे ओले काजू सोलून झालेले आहेत, ज्याला मालवणीमध्ये फका बोलतात. आता आपण ते गरम पाण्यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून त्याची ही जी साल आहे वरची ती सहज निघेल आणि त्याला जो असणारा डिंक तोही निघून जाईल. तर आपण गरम पाणी करत ठेवलेलं आहे आईने, पण ते पाणी तापलं की त्याच्यामध्ये आपण हे ओले काजू टाकणार आहोत. पाणी जास्तही गरम नसावं. तर आपलं हे पाणी गरम झालं आहे, तर आपण ह्याच्यामध्ये हे सोललेले काजू टाकूया. किती वेळ लागेल याला? 5 मिनटं.
हा, 5 मिनिटं ठेवायला पाहिजे.
5 मिनटं आपण हे ठेवूया असे. हे बघा, आता गरम पाण्यातून आपण बाहेर काढलेत. आई आता सोलून दाखवते बघ कसे पटापट येत आहेत त्याची सालं आणि त्याचा डिंकही निघालेला आहे. आई, मग तुम्ही आता गावी असता, सीझनमध्ये तुमका आठवड्याक ही भाजी असतली?
हो, आठवड्याक आम्ही आणून पका चिरतो, ती पुसायची कपड्यान, मग त्याचो अर्धो अधिक डिंक जाता. जो रवलेलो असता डिंक तो गरम पाण्यात टाकल्यावर जाता.
यो असं म्हणजे आता केलं तसं.
हे असं आता काय डिंक रवलेलो नाही, आता फक्त एकदा पाण्यात टाकली का धुवून टाकायची अशी त्याच्यामध्ये.
हे बघ असे 1000 रुपये किलो असणारे काजू, कोकणातला सोना.
चालू हे चिकनमध्ये घालू शकतो, कुठल्याही भाजीमध्ये घालू शकतो. वांग, बटाटा, शेंग बटाटा याच्यामध्ये टाकून खाऊ शकतो.
असेच खाऊ शकतो.
अशाच खाऊन बघ एक
चांगलंच तर खाताय.
भारी लागतं छान.
भाजी काय का करू, असेच बरे लागतात.
भाजीत आणि वाईट टेस्ट येता, मीठ मसालो असता त्याच्यात.
मला ज्ञानी एक खात आहे
भाजीत काय घालतलं?
तोपर्यंत असेच सरते. होय, कढई तापली या. चुलीवरच्या ओल्या काजूची भाजी. तर आपले आता काजू सोलून झालेले आहेत. आता आई तेल टाकते, पुढची प्रोसेस.
त्यात
त्याच्यानंतर थोडीशी काय आई?
राई.
राई. आता राई तडतडली आहे. आता कढीपत्ता. आता आमची आई गावठी कढीपत्ता जो आमच्या घराच्या पाठीमागे जा तो काढता. चुलीच्या बाजूकच आहे हो बघा. आता धुवून घेता. आता कांदो आणि लसूण.
लसूण.
वाईस कांदो लाल झालो काय पुढे आई?
गर टाकू.
गर टाकू बघा. वाईच नावाक हळद. आता काय आई?
मालवणी गरम मसाला.
मालवणी गरम मसालो.
मटणा बिटणाक वापरतो भाजी एक तो. आता आता याच्यात काजूगर टाकू.
सोललेले काजूगर.
सोललेले काजूगर.
आता त्याच्यात काय वाटाप?
वाटपात मसालो आधी घातलेलो आहे.
ह्या मगाशी आम्ही जर खोबरा, कांदो, लसणाचा वाटाप केलेलो, त्या वाटप टाकून आता वाईट चवीपुरता मीठ. हे बघा, आपली काजूची भाजी तयार. आता वाईच सुका खोया ना आई?
वायस सुका करा शिजतले ते आता सुकतला, शिजलेले नाहीत ना ते.
बुडबुडे तर येतात, पप्पांच्या भाषेत रटमटता.
रटमटला काय पाणी सुकला काय भाजी तयार. भाकरी वांगडा, भाता वांगडा, चपाती वांगडा.
तर मित्रांनो, आमची तर भाजी तयार झाली आहे. आता आम्ही ती भाकरी वांगडा खातलो. तुम्ही पण जर केला असाल तर कमेंट करून नक्की सांगा तुमची भाजी कशी झाली आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय शिवराय.